ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने एक दिवसाचं उपोषण दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी करण्यात आलं. संपूर्ण जिल्ह्यातून या उपोषणासाठी महिला भगिनी व कर्मचारी उपस्थित होते. या आंदोलकांसमोर लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी आपले विचार व्यक्त करत असताना उमेदच्या मागण्या रास्त आहेत. मागील दहा ते बारा वर्षांपासून सेवा देत असलेल्या उमेदच्या कर्मचाऱ्यांना शासन शासनानं सेवेत कायम समाविष्ट करून घेणे आवश्यक आहे. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी कर्मचारी, अधिकारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेण्यात यावे, असंही आवाहन लोकाधिकार प्रमुख व्यंकटराव पनाळे यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांना याप्रसंगी बोलताना केले. उमेद महिला व कर्मचारी संघटना लातूरच्या वतीने एक दिवसीय उपोषण करून उमेद कर्मचारी व समुदाय संसाधन महिलांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या अंतर्गत सुरू असलेल्या उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानात कार्यरत सर्व कर्मचारी व समुदाय संसाधन महिला कर्मचारी संघटनांच्या वतीने लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय उपोषण व मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. उमेद अभियानास शासनाचा स्वातंत्र्य विभाग म्हणून मान्यता द्यावी. अभियानात कार्यरत कॅडर यांना आशा कार्यकर्ती तसेच अंगणवाडी कार्यकर्ती समकक्ष पदाचा दर्जा देऊन दहा हजारपर्यंत मानधनात वाढ करावी. तसेच उमेद कर्मचारी यांना शासन सेवेत कायम राहावे, अशा प्रमुख मागण्या जिल्हाधिकारींमार्फत शासनाकडे पाठविण्यात आल्या आहेत. वरील मागण्यांसंदर्भात उमेद महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने यापूर्वी देखील आझाद मैदान येथे आंदोलन करण्यात आलं होतं. परंतु शासनाने याबाबत लेखी आश्वासन देऊन त्याची अंमलबजावणी केलेली नसल्याने पुन्हा एकदा संपूर्ण राज्यभर उमेद कर्मचारी यांच्या वतीने जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलनाचा कृती कार्यक्रम आराखडा तयार केला असून आंदोलनाचा पावित्र्य घेण्यात आलाय. आज लातूर उमेद महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या या एकदिवसीय आंदोलनात जिल्ह्यातील उमेद अभियानात कार्यरत जिल्ह्यातील सर्व समुदाय संसाधन तसेच सर्व कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व तालुका तसेच जिल्हा संघटना पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.